अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला मी सुरुवात करते. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बघा आता गुरुचरित्र पारायण आपण सगळेजण करत आहोत. माझे बरेच स्वामी भक्त, माझे बरेच ताई दादा सगळे काही आता एक स्वामी पुण्यतिथी निमित्त बघा सप्ताह चालू आहे, तर आपण गुरुचरित्र पारायण करत आहोत. तर बघा आज आहे चौथा दिवस. आपण जी काही सेवा करतोय ना, 3-4 दिवस झाले आपण जी काही सेवा करतो ती आपल्याला आहे ना स्वामी पुण्यतिथीनिमित्त आपण करणार आहोत. तर बघा त्या दिवशी सुद्धा आपल्याला खूप सेवा करायची आहे. तो व्हिडिओ लवकरच येईल तुमच्यापर्यंत. तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा गुरुचरित्र आपण पारायण करत आहोत तर आपल्या घरामध्ये बघा भांडणं होत आहेत, कटकट होत आहे, खूप राग येत आहे आपल्याला, आपलं मन शांतच नाहीये. बघा आपला स्वभाव चिडचिड होत आहे, आपल्याला नवरा बोलत आहे, आपल्याला मुलं बोलत आहेत, घरात खूप भांडणं होत आहेत. तर बघा तुम्हाला काय करायचं आहे, बघा तुम्हाला त्या गोष्टीकडे अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. बरेच लोकांचा असा समज आहे की गुरुचरित्र पारायण आपण घरात केल्याच्या नंतर तर हे सगळं या गोष्टी होत असतात आपल्यासोबत. तर बघा असं काहीच नसतं. कारण बघा आपल्या घरातली जी काही निगेटिव्हिटी असते आपल्यामधली, आता बघा एखादं उदाहरण तुम्ही घ्या. बघा आता एखादी वस्तू आपण 3-4 दिवस जर ती साफच केली नाही, क्लीनच केली नाही एखादी वस्तू आपण, तर बघा तिला कसं धूळ लागते का नाही, मग तिला साफ केल्यावरच ती चांगली होते का नाही, तसंच आपलं सुद्धा असतं. तर बघा मी तुम्हाला सांगेल की गुरुचरित्र पारायणाने काही होत नाही, सगळं काही चांगलंच होतं. कारण बघा कसं असतं, चिडचिड होते आपली, मन लागत नाही, खूप एखाद्या विषयी असा खूप राग येतो. बघा एखाद्याला खूप असं वाईट वाईट बोलू वाटतं, एखाद्याबद्दल वाईट भावना आपल्या मनात निर्माण होते, खूप राग येतो. तर बघा काय करायचं याच्यावर, तुम्हाला काहीच एकदम 7 दिवस आहे ना एकदम शांत राहायचं. तुम्ही कोण बोलतंय ना आपल्याला बोलू द्या, फक्त 7 दिवस तुम्ही मौन पाळायचं आहे. फक्त आपल्या श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याचं नामस्मरण आपल्याला चालूच ठेवायचं आहे अखंड. कारण कोण बोलतंय ना वाईट त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. जेवढं आपल्याला सात्विक राहता येईल, जेवढं आपल्याला विचार चांगले करता येईल तेवढं आपण विचार करायचे आहेत चांगलं. तर जे काही अटी नियम आहेत गुरुचरित्रामधले बघा पारायणाच्या वेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्याला जे काही अटी नियम आहेत तर ते सुद्धा आपल्याला पूर्ण पाळायचे आहेत. आणि बघा त्याच्यासोबत जर आपल्याला कोणी वाईट बोलतं तर तिथं अजिबात लक्ष द्यायचं नाहीये. कारण बघा कसं असतं ना, एखादी गोष्ट आपण चांगली करतो तर तिथं कोण ना कोण असतंच बघा वाईट बोलणार, वाईट काहीतरी हे करणार बघा असतंच नाही का. तर बघा कसं असतं, आपल्या वास्तूमधली आपल्यामधली निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल काही, बघा काही वास्तू दोष असतील तर ते निघून जायला प्रयत्न होत असतात, ते सगळे बाहेर निघत असतात ऑटोमॅटिक. ते आहे ना गुरुचरित्र पारायणामुळे आहे ना बघा ते ऑटोमॅटिक सगळं बाहेर निघत असतं. त्यामुळे आहे ना आपण आहे ना जास्तीत जास्त आपण मौन धरायचं, आपण आनंदी राहायचं, कारण चिडचिड करायची नाही अजिबात. जरी झाली तरी तिथं लक्ष द्यायचंच नाही, कारण आपल्याला माहिती आहे आपण कुठेतरी काहीतरी चांगलं करतो तर कोणीतरी वाईट असं बोलणार असतंच. बघा एखादं घरातली निगेटिव्हिटी, वास्तुदोष असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर ते सगळं निघून जायला मदत होत असते.
तर त्यामुळे ना आपल्याला असं होत असतं. त्यामुळे आपण आहे ना जेवढं आनंदी राहता येईल तेवढं राहायचं, मौन धरायचं, नामस्मरणामध्ये राहायचं, वाईट विचार करायचा नाही. मोबाईल आपण बघतो, टीव्ही बघतो, त्या गोष्टी टाळायच्या 7 दिवस. काय हरकत आहे बघा 7 दिवस त्या गोष्टी टाळायला. कारण जेवढं आपल्याला आपल्या स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांची सेवा करता येईल तेवढी आपण करायची. आपलं नामस्मरण अखंड चालू ठेवायचं, काहीच कोणाचा विचार करायचा नाही या 7 दिवसात. आणि बघा जे काही नियम अटी आहेत ते सुद्धा तुम्हाला पाळायचे आहेत. कारण जर नियम अटी जर तुम्ही सगळ्या पाळल्या ना, गुरुचरित्र पारायण ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस आपल्या नियम अटी पाळायच्या असतात, तर त्या तुम्ही जर पूर्ण पाळल्या तरच तुम्हाला त्या गोष्टीचं फळ भेटणार आहे. आणि बघा तुम्ही नियम अटी सगळ्या पाळत आहेत आणि एकीकडे तुमचं लक्षच नाहीये बघा, वाचायचं म्हणून तुम्ही वाचताय पारायण, तर त्या गोष्टीचं बघा त्या पारायणाचं तुम्हाला अजिबात फळ भेटणार नाहीये. कारण बघा आपण आहे ना ज्यावेळेस गुरुचरित्र पारायण आपण वाचायला बसतो, पठण करायला बसतो, त्यावेळेस फक्त आपले दत्त महाराज, स्वामी महाराज आणि मी स्वतः, आपण फक्त या तीनच गोष्टी डोक्यात ठेवायच्या. कारण कसं असतं ना, आपण जर एकीकडे वाचलं आणि आपल्या मनात आपल्या डोक्यात अनेक विचार जर चालू असेल तर त्या गोष्टीचा आहे ना काहीच उपयोग नसतो बघा. म्हणून मी तुम्हाला सांगेल की आपण ज्यावेळेस आपण पारायण करायला बसतो, पठण करायला बसतो, वाचायला बसतो, त्यावेळेस आपण फक्त एकाच जागी स्थिर आपलं लक्ष ठेवायचं आहे आणि गुरुचरित्र पारायण आपण करायचं आहे. तर जास्तीत जास्त तुम्ही आहे ना हे 7 दिवस आहे ना वेळ तुम्ही आहे ना जास्तीत जास्त आपल्या स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना तुम्ही द्या. फालतू गोष्टींसाठी वेळ देऊ नका अजिबात. कारण आपण 7 दिवस आपल्या देणं एवढी ऊर्जा येत असते ना बघा, आपण जी काही ब्रह्मचर्य पाळतो, 7 दिवस आपण जी काही ब्रह्मचर्य पाळतो ना, तर आपल्यात ऊर्जा येत असते बघा. आणि 7 दिवस आहे ना बघा, 7 दिवसानंतर आपल्यात तर अजून ऊर्जा येते. कारण बघा आपण ब्रह्मचर्य पाळत असतो आणि त्याच्यासोबत आपण हा ग्रंथ आहे ना पारायण, गुरुचरित्र ग्रंथ आहे ना, हा इतका प्रभावी आहे ना, त्याची ऊर्जा खूप आहे बघा. कारण त्याच्यातनं एवढी पॉझिटिव्हिटी येते ना. आणि बघा गुरुचरित्र पारायण आपण करत आहोत, आपल्याला सुद्धा अनुभव तुम्हाला आला असेल की किती प्रसन्न वाटतं. आणि बघा जर तुम्ही पहाटे जर वाचलं ना, पठण केलं ना गुरुचरित्र पारायण, तर तुम्हाला बघा तुमचा दिवस पूर्णपणे खूप चांगला जाईल. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, मी दररोज सकाळी 5 वाजता उठते आणि 6:30-7 पर्यंत माझं पारायण होतंय पूर्णपणे वाचून. आणि त्याच्यानंतर मी आपली स्वामीजी सारामृत ती सेवा करत असते. तर बघा तुम्हाला आता समजलं असेल बघा, आपल्याला ना सात्विक राहायचंय, सात्विक विचार करायचा आहे, सात्विक आपल्याला खायचं आहे. तुम्ही विचार करायचा नाही की आता मला हे खायचं नाही, मला ते खायचं नाही, असा अजिबात विचार करायचा नाही. कारण आपण जे काही विचार करतो ना ते आपल्या स्वामी महाराजांना कळत असतं. कारण बघा आपले स्वामी महाराज हे बघत असतात की माझा भक्त माझी किती सेवा करतोय, किती मनोभावे त्याची तळमळ चाललेली आहे माझ्यासाठी, हे स्वामी महाराज दत्त महाराज बघत असतात. आणि बघा आपण विचार नाही करायचा का, आता मी बघा तुम्हाला मी एक सांगते, आपण अजिबात विचार करायचा नाही की आता मी गुरुचरित्र पारायण करते म्हणजे मी लई मोठी बघा, असा गर्व अजिबात करायचा नाही. कारण आपण शून्य आहोत, मी काय आणि तुम्ही काय, बघा आपण शून्य आहोत, आपण काहीच नाहीये. निमित्त मात्र आपण आहोत, पण आपलं सगळं दत्त महाराज स्वामी महाराज करून घेत आहेत. आणि गुरुचरित्र पारायण हे आपण नाही केलं तर हे आपल्याला दत्त महाराजांनी आपल्याकडनं करून घेतलेलं आहे. तर तोच एकच भाव ठेवायचा डोक्यात, आपल्या लक्षात ठेवायचा की हे मी काहीच केलेलं नाहीये, सगळं हे स्वामी महाराज दत्त महाराज आपल्याकडनं सेवा करून घेत आहेत. फक्त असाच भाव ठेवायचा तुम्ही, शुद्ध अंतकरणाने तुम्ही पूर्ण मनाच्या श्रद्धेने एकाग्रतेने तुम्ही सेवा करायची आपल्या स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची. गुरुचरित्र पारायण तुम्ही करताय तर त्याच्यासोबत तुम्ही विचार सुद्धा तुमचे चांगले ठेवा. जर एकीकडे तुमचं लक्ष लागत नाही, एकीकडे तुमच्या मनात वाईट विचार आहे तर बघा त्याचं फळ तुम्हाला अजिबात भेटणार नाही. कारण म्हणूनच तुम्हाला मी सांगाल, तुम्हाला आता हा काय बोलतोय आणि तो काय बोलतोय, कोणी बघा मुद्दाम असं तुम्हाला राग येण्यासारखं करेल. आता आजच मला एक कॉल आलता माझ्या मैत्रिणीचा सकाळी. ती माझी मैत्रीण बोलली की अगं स्मिता, मी जाते केंद्रामध्ये, मी जाते आणि माझे मिस्टर म्हणतात 3 दिवस झाली मध्ये घरात एवढी भांडणं चालू, एवढी कटकट चालू आहे ना, तर माझे मला मिस्टर म्हणतात की तू गुरुचरित्र पारायण बंद कर, त्याच्यामुळे तुझं होते. तर मी तिला बोलली असं अजिबात करू नको, तू शानी असेल तर मला अजिबात करू नको, तुमच्या घरातली जी काही वाईट निगेटिव्हिटी आहे ना ती सगळी मला बाहेर निघत आहे, त्यामुळे असं होत आहे. कारण कोणीतरी असतंच बघा अडवायला. कारण आपले स्वामी महाराज एवढे एवढे ब्रह्मांड नायक होते तरी बघा त्यांना किती लोकांनी त्यांचा छळ केला, किती लोकांनी त्रास दिला. तर आपण सुद्धा स्वामी मार्गात आहोत, तर आपल्याला कोणी ना कोणी असणारच आहे त्रास द्यायला. तर मी एकच तुम्हाला म्हणेल की लोकांकडे लक्ष देऊ नका, लोकांना काय बोलायचंय बोलू द्या, कोणाला काय करायचंय करू द्या. फक्त 7 दिवस आपण शांत राहायचं आहे आणि कोणाशी काही वाईट बोलायचं नाही. जेवढे चांगले विचार करता येईल तेवढे विचार आपले चांगले करायचे आहेत आणि सात्विक खायचं, सात्विक राहायचं, सात्विक विचार करायचे. तर बघा आपण कोणत्याही गोष्टीचा गर्व ठेवायचा नाहीये. गर्व न ठेवता आपण आपल्याला सेवा करायची आहे. जर आपण गर्व केला तर त्या गोष्टीचं काही फळ भेटणार नाही. आपल्याला काहीतरी पाहिजे म्हणून आपण सेवा करायची, तर बघा असं चुकीचं आहे. कारण बघा मनात कोणताही भाव ठेवायचा नाही की आपण स्वामी महाराजांना, दत्त महाराजांना पण बोलतो आम्ही एवढं करू, तुम्ही आमच्यासाठी हे करा, ते करा, हे करा, ते करा, आणि आपण काय करतो त्यांच्यासाठी? आपण काहीच नाही करत. आपण छोटीशी सेवा करतो तर तीच त्याचा एवढा आपल्याला गर्व वाटतो ना की मी लई मोठी असं वाटतं. बघा असं बऱ्याच लोकांचा असा विषय असतो. म्हणून मी तुम्हाला सांगाल आपण कोणत्याही गोष्टीचा गर्व करायचा नाही. आपण स्वतः काहीच केलं नाहीये. बघा जे काही करतात आपले स्वामी महाराज, दत्त महाराज करतात आपल्यासाठी. आपण असा भाव ठेवायचा, असा भाव ठेवायचा आपण फक्त एकच. आता तुम्हाला समजलं असेल तर गर्व कोणत्या गोष्टीचा ठेवायचा नाही. त्याच्यासोबत तुम्हाला तुमच्या घरात चिडचिड होते, भांडणं होतात, वाईट कोणी बोलते तर त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाहीये. कारण घरामध्ये सगळी निगेटिव्हिटी जी काही आहे ना ती सगळी बाहेर पडत आहे बघा. कारण याच्यातूनच बघा कधी पण एकच इच्छा ठेवायची की वर्षात आयुष्यात मी आली आहे तर या आयुष्यात आहे ना एकदा तरी गुरुचरित्र पारायण मी करणार, हा विश्वास ठाम आपल्या स्वतःवर आपण ठेवायचा. कारण बघा एकदा तुम्ही गुरुचरित्र पठण केलं ना तर माझा स्वतःचा अनुभव आहे, तुम्ही सारखं सारखं पठण करणार गुरुचरित्र पारायणाला, तुम्ही आवर्जून बसणार सारखे सारखे. कारण बघा मी माझ्यावरून सांगते तुम्हाला, कारण मी पण एकदा पारायण केलं तर आता मी सारखीच करायला लागली आहे. कारण मी नाही करत ते, आपले स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्याकडनं करून घेतात. कोणती सेवा आपण करत नसतो, आपली जर इच्छा असली तरी आपलं सगळं जे काही करून घ्यायचं आहे ते सगळं ते करून घेत असतात स्वामी महाराज. निमित्त मात्र आपण असतो, पण सगळं करून घेणारे ते स्वतः आहेत ब्रह्मांड नायक. मग तुम्हाला मी सांगाल एवढीच एवढंच मी तुम्हाला सांगेल की आपल्याला कोणत्याही गोष्टीचा गर्व करायचा नाहीये बघा. गर्व करून काहीच होत नसतं. सगळं आपलं स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्याकडनं करून घेतात. आपलं नशीब भाग्य खूप चांगलं आहे बघा, त्यामुळे गुरुचरित्र पारायण आपल्याला करायची संधी मिळाली आहे. तुम्हाला काय करायचं माहितीये का? तुम्हाला आहे ना बघा, आपल्याला काय करायचं असतं, ज्यावेळेस आपण पारायण वाचायला बसतो ना त्यावेळेस आपल्याला भस्म लावायचा असतो, गोमूत्र आपल्याला शिंपडून सगळ्या घरात घ्यायचं असतं, आपल्याला सुद्धा गोमूत्र शिंपडायचं असतं. तर तुम्ही भस्म लावायचं आहे, तुम्ही कपाळी लावायचं आहे, परत इथं पण लावायचं आहे, परत तुम्ही छातीला लावायचं आहे, परत तुम्ही हाताला लावायचं आहे, पोटाला लावायचं आहे, पायाला लावायचं आहे आणि मग तुम्हाला बसायचं आहे पारायण करायला. आणि त्यावेळेस तुम्हाला आहे ना पूर्ण सुशोभित होऊन तुम्हाला बसायचं आहे बघा. तुम्हाला जर काही मोबाईल सायलेंट ठेवा, मग उठायचंच नाही मध्ये बघा, एका बैठकीत सगळं वाचायचं. आणि बघा तुमचं लहान बाळ आहे, तुम्हाला जमत नाही तर तुम्ही आहे ना थोडंसं थांबून सुद्धा तुम्ही नंतर वाचू शकता. फक्त 12 ते 12:30 मध्ये तुम्हाला ही सेवा करायची नसते, कारण दत्त महाराजांचा भिक्षेचा टाइम असतो. तर आता बघा तुम्हाला समजलं असेल तर तुम्हाला काय करायचंय बघा, सारखं गोमूत्र शिंपडायचं आपल्याला बघा. म्हणजे जी काही आपल्या घरात आपल्या जवळ निगेटिव्हिटी येईल ना, आपल्याला आळस येईल, झोप येईल, विचारच होणार नाही बघा की आता पारायण वाचायचं. काही काहींचे शब्द आहे ना उच्चार करताना म्हणजे त्यांचा उच्चारच निघत नाही बघा, असं पण होतं. कारण हे सगळं काय असतं माहितीये का, काही काही लोक असे गोंधळतात, उच्चार त्यांचे निघत नाही, शब्दच फुटत नाही तोंडातून. ज्यावेळेस पारायण वाचायला बसल्यावर असं आळस येते, झोप येते, असं वाटतं वाचूच नाही, असं सुद्धा वाटतं बघा. कारण हे सगळं असतं निगेटिव्हिटी, नकारात्मकता. कारण जी काही निगेटिव्हिटी असते ना ती तुम्हाला वाचून देत नसते. म्हणून तुम्हाला मी सांगेल तुम्ही गोमूत्र शिंपडायचं आहे सगळ्या घरात, तुमच्या स्वतःवर सुद्धा गोमूत्र शिंपडायचं आहे आणि तुम्हाला भस्म लावूनच तुम्हाला बसायचं आहे. तर बघा गुरुचरित्र पारायण आपण ज्यावेळेस करतो ना तर त्यावेळेस बघा काय होतं माहितीये का, आपल्या घरातले जे काही दोष, आपल्या वास्तूमधले दोष, आत्मा, भूत, प्रेत बघा, जी काही कोणी वाईट करणी केलेली असेल, नजरदोष असेल किंवा असं काही संकट असतात बघा, जे काही काही प्रॉब्लेम असतात बघा, तर ते सगळे ना निघायला मदत होत असते. वाईट दोष हे सगळे निघायला मदत होत असते. त्यामुळे आपल्याला आहे ना वर्षात ना 7 वेळा तरी गुरुचरित्र पारायण हे करायचंच असतं. म्हणजे तुम्ही नवीन असाल तर बघा, तुम्ही फर्स्ट टाइम जर पारायण केलं असेल ना तर मी आवर्जून सांगते, माझा स्वतःचा अनुभव आहे की तुम्ही परत परत पारायण कराल. कारण कसं असतं ना, वर्षात ना 7 वेळा आपल्याला हे पारायण करावंच लागतं, गुरुचरित्राचं पारायण आपल्याला करावंच लागतं घरामध्ये आपल्या. बघा जो गर्व करतो, बघा जो गर्व करतो तो संपला, म्हणून गर्व करायचा नाही अजिबात की आता मी पारायण करते तर मी लई मोठे. बघा मी आणि तुम्ही कोणी पण, आपण काहीच नाही, आपण फक्त शून्य आहोत. हे सगळं करून घेणारे आपले ब्रह्मांड नायक, आपले स्वामी महाराज, दत्त महाराज आहेत आपले, म्हणून आपण काहीच नाहीये बघा. एवढा एकच हेतू आपल्या मनात ठेवायचा की मी काहीच केलं नाहीये, हे सगळं जे काही चाललंय ना, सगळी सेवा चालली आहे ती फक्त स्वामी महाराज, दत्त महाराज आपल्याकडनं करून घेत आहेत. हा एकच भाव आपल्या मनात ठेवायचा कायम. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती पण महत्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. दररोज आपण अशा नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. माझा आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.